नमस्कार मंडळी आज जी आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मी मोनिका अगदी मनपूर्वक स्वागत करते आज दसरा निसर्गाचं दान आपट्याचं पान त्याला सोन्याचा मान तुमच्या आयुष्यात नांदो सुख शांती आणि समाधान विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या सर्व यूट्यूब परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाईटावर चांगल्याची मात या दिनाचं महत्त्व हे खास जाळोनिया द्वेष आणि मत्सराची कात मनोमणी वसवी प्रेमाची आस दसरा हा वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्याचा सण भगवान प्रभू श्री रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवला आणि देवीने महिषासुराचा वध केला या घटना या दिवशी स्मरल्या जातात हिंदू धर्मात दसऱ्याला साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक मानले जाते ज्यामुळे या सणाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे दसऱ्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत करून चांगल्या मार्गावर जाण्याचा संकल्प केला जातो तसेच नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आपट्याची पाने ही सोनं म्हणून एकमेकांना देऊन शुभेच्छा दिल्या जातात यातून नात्यांमधील गोडवा आणि एकोप्याला महत्त्व दिले जाते अनेक ठिकाणी रावणाचे पुतळे जाळून वाईट गोष्टींचा अंत केला जातो आणि आमच्याकडे तर दसऱ्याच्या दिवशी अंगणात दसरा काढण्याची म्हणजेच रावण काढण्याची फार पूर्वीपासून प्रथा चालत आलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपटेची पानं आम्ही एकमेकांना देऊन सोनं घ्या म्हणून शुभेच्छांची देवाणघेवाण करतो लंकेचा राजा रावण हा दशानंद म्हणून सुद्धा ओळखला जातो यामागे कथानक देखील आहे की रावणाने ब्रह्मदेवाकडे अमरत्वाचं वरदान मागितलं आणि आपलं शीर हे ब्रह्मदेवाच्या चरणी समर्पित केलं रावणाने आपलं शीर हे ब्रह्मदेवाला समर्पित केलं खरं पण त्या जागी दुसरं शिर त्याच्या धडावर बसलं आणि अशा प्रकारे एक एक करून आपली नऊ शिरे ही रावणाने ब्रह्मदेवाच्या चरणी समर्पित केली ब्रह्मदेव प्रसन्न झालेत आणि त्याला अमरत्व द्यायला राजी झालेत पण एका आटीवर ब्रह्मदेवाने रावणाला अमृताची एक कुपी दिली आणि ती त्याच्या नाभीच्या खाली ठेवली गेली ब्रह्मदेव रावणाला म्हणाले फक्त या कुपीचे रक्षण तू कर तुझ्याजवळ मृत्यू येणार नाही आणि ही जर फुटली तरच मृत्यू ओढवेल त्याचा आत्मशक्तीवर पूर्ण विश्वास होता कुणीही त्याला हानी पोहोचवणार नाही याची त्याला खात्री होती या वरदानाला त्याने गुपित ठेवले कारण ते त्याच्या मृत्यूशी संबंधित होते परंतु कुणालाही अमरत्व प्रदान करणं हे निसर्ग नियमांच्या विरुद्ध आहे हे ब्रह्मदेव पूर्णपणे जाणून होते म्हणून ब्रह्मदेवाचीच लीला म्हणावी की काय रावण स्वतः अमृत कुपीविषयी विभीषणाला सांगतो विभीषणाला हे माहिती होतं आणि ज्यावेळी प्रभू श्री रामचंद्र आणि रावणामध्ये युद्ध चालतं रामचंद्र हे रावणाचा शिरच्छेद करतात आणि तोही दहा वेळा तरीसुद्धा रावण मरत नाही हे बघून विभीषण प्रभू श्री रामचंद्रांच्या जवळ येतो आणि तेव्हा त्यांना अमृत कुपीविषयी सांगतो की रावणाच्या नाभीत अमृत आहे तेव्हा प्रभू श्री रामचंद्र रावणाच्या नाभी, राम नाभी बाण मारतात आणि रावण हा मृत्युमुखी पळतो याचीच आठवण म्हणून आमच्याकडे अंगणात रावण काढला जातो रावण हा दशानन त्यामुळे त्याची दहा शिरे काढली जातात आणि त्याच्या बेंबीत अमृत होतं अमृत कुपी होती म्हणून त्याच्या नाभीजवळ पोटाजवळ दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा केली जाते आपल्याकडे असणाऱ्या या रूढी परंपरा किती सहजतेनं ह्या गोष्टींचं गांभीर्य हे सांगून जातात आणि त्यामागील भाव हा कसा होता तेसुद्धा सहजपणे आपल्या लक्षात येतो लहानपणी जेव्हा आजीला अंगणात अशा पद्धतीनं रावण काढताना बघायची त्यावेळा खूप कुतूहल वाटायचं आणि त्यामागे जो भाव होता तो आजीनेच समजवलेला आणि आज गेली कित्येक वर्ष मीच दसरा काढत आहे आणि त्यामागे असलेला भाव आणि त्याची उजळणी ही मग दसऱ्याच्या दिवशी वारंवार होते आणि आजीची आठवणसुद्धा तर असं आहे आमच्याकडे काढला जाणारा अंगणातील दसरा अंगणात दसरा काढला आणि तुळशीजवळ रांगोळी देखील काढली दुपारी सगळी कामं आटोपून मी छतावर गेली तर काकडी ही दोन दिवसापूर्वीच मी पाहिलेली की वेलाला आलेली होती आणि बघितलं की या वेलाची पानं जी आहेत ती ऑक्टोबर हीट ही आहेत म्हणजेच भाद्रपदाचं ऊन आपण म्हणतो तर ते माणसांसोबत झाडंसुद्धा आहेत काकडी तोडून घेतली आणि हे सगळी झाडं खाली घ्यायचं ठरवलं म्हणजे थोड्या सावलीला आता दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी शिलांगण खेळण्याची प्रथा आमच्याकडे आहे संध्याकाळी ड्युटीवरून परत येताना मालकांनी शेतावरून म्हणजेच गावच्या बाहेरची जी सीमा असते जिथं शेत चालू होतात तिथून ज्वारीचे दोन तोटे आणलेत आणि सोनं आणलं म्हणजेच आपट्याची पानं तर शिलांगण खेळून आल्यानंतर घरची जी कारभारी नसते म्हणजे घर गर, घरातील जी स्त्री असते किंवा सून असते तर ती अशा पद्धतीनं औक्षण करते आणि पुरुष मंडळी तिच्या ताटात हे सोनं ठेवतात म्हणजेच आपटेची पानं ठेवतात आणि मग ती ते नेऊन देवघरात देवांना आधी सोनं देते तर अशा प्रकारे प्रथा आमच्याकडे आजसुद्धा पाळल्या जातात खूबादार उभादर खाली ठेवा ना चालू होता इथं तुळशी जवळ ठेवा तुळशी जवळ ठेव तिथे कोपऱ्याला शिकू सिमोल्लंगन ज्यालाच आमच्याकडे शिलांगण म्हणतात तर पूजन वगैरे झालं आणि आता वेळ होती पाटी पूजनाची म्हणजेच सरस्वती पूजनाची तर आम्ही ज्यावेळेस लहान होतो तेव्हा बाबा आ, हे आमच्याकडून पूजा करून घ्यायचेत तर सरस्वतीचं आपल्या आयुष्यातील महत्त्व हे किती मोठं आहे हे यावरून मुलांच्या मनावर प्रतिबिंबित केलं जातं आणि आजच्या दिवशी सरस्वती पूजा ही केली जाते तर शिवमसुद्धा त्याची पुस्तकं घेऊन आला आणि जी मराठीची बाराखडी असते तर त्याच्या पुस्तकात ती आहे आणि ते पान त्याने उघडलं आणि पाठीवर दीपिकाने काढलेली ही सरस्वती आहे बरं का यावेळेस ही सरस्वती मी काढलेली नाही तर दीपिकाने काढलेली आहे आता तिलासुद्धा बऱ्यापैकी जमायला लागली आहे तर जेव्हा आपण मुलांकडून अशा वस्तू करून घेतो आणि त्यांना स्वतःहून करायला सांगतो तर त्यांनासुद्धा ते करायला आवडतं आणि कुठेतरी मातीशी ते जोडले जातात आपल्या संस्कृतीशी मुलं जोडले जातात आणि हाच ह्या आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत सण आहेत ते साजरा करण्यामागचा उद्देश आहे श्वेत पद्मा सणा या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदिवी दैवई सदा हो कुठे तर असा आमच्याकडे दसरा साजरा केला जातो सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय